shirsat यांनी राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना खरमरीत पत्र पाठवलं. या पुढच्या बैठका माझ्या अध्यक्षतेखालीच घ्याव्यात अशा स्पष्ट सूचना शिरसाट यांनी मिसाळ यांना पत्रातून दिल्या. तर sanjay shirsat यांच्या पत्राला माधुरी मिसाळ यांनी पत्राद्वारेच प्रत्युत्तर दिलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार काम सुरू असून मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून बैठका घेतल्याचं माधुरी मिसाळ यांनी स्पष्ट केलंय. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर mahayuti त कोणताही वाद निर्माण झालेला नाही असं sanjay shirsat म्हणतायत. मला करायच्या होत्या त्या सूचना मी मिसाळ यांना पत्राद्वारे केल्या असं देखील ते म्हणाले आणि त्यावर मिसाळ यांनीही त्यांचं उत्तर दिलेलं आहे, अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वी sanjay shirsat यांनी दिली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही. मला माधुरी मिसाळ माहिती आहेत, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या किंवा आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे.
तर मंत्री sanjay शिरसाटांना त्यांचा गाशा गुंडाळावा लागेल असे संकेत मिळत असल्याचं राऊत म्हणतायत. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय मिसाळ बैठका घेणार नाहीत, राजीनाम्याच्या चर्चांमध्ये तथ्य नाही असं शिरसाट म्हणतायत, पण दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ बैठका घेणार नाहीत असा दावा संजय राऊतांचा आहे. सातत्यानं संजय राऊत यांच्याकडून sanjay shirsat
हे बघा, हे सरळ सरळ संकेत आहेत की sanjay shirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत आहेत.
तसं काही नाही. बाकी जे काही तुमच्या बातम्या येतात त्या बातम्यामध्ये तसं काही तथ्य नाही. प्रत्येक नेत्यांशी त्या संबंधित मंत्र्यांचं बोलणं झालेलं असतं आणि ते आमचं सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या आरोपाकडे जास्त गांभीर्याने पाहतो. सामनामध्ये आलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, असं काहीच कधी होणार नाही.
सर, लाडकी बहीण.
ते त्यांना काय ते काय भविष्य, अरे ते काय सरकारमध्ये आहेत का? त्यांना काय भविष्य दाखवायला ठेवलंय का? त्यांच्या ह्याच्यावर कसला विश्वास ठेवताय? आम्ही सत्ताधारी आहोत, आम्हाला माहिती ना काय घडतं म्हणून.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेमध्ये मोठ्या फेरबदलाची शक्यता आहे. मनसेच्या आज नवा विभाग अध्यक्षांच्या नियुक्त्या पक्षाकडून जाहीर होणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज ठाकरे यांच्या आदेशावरून काम न करणाऱ्यांच्या जागी पर्याय सुचवा अशा सूचना नव्या केंद्रीय समितीला देण्यात आल्या आहेत अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. याच मुद्द्यावर केंद्रीय समितीनं विभागवार आढावा घेऊन पक्षाची परिस्थिती, काम करणारे पदाधिकारी यांचा आढावा घेऊन अहवाल सादर केला आहे. आणि यानंतर